श्री स्वामी समर्थ सर्वांना. प्रत्येक महिलेला वाटत असतं आपल्या पतीची खूप प्रगती व्हावी आणि आपल्या पतीच्या पतीची खूप प्रगती व्हावी, खूप नोकरी असो, व्यवसाय असो, धंदा असो, काहीही असो, त्याच्यामध्ये आपल्या पतीने खूप प्रगती करावी असं प्रत्येक महिलाला वाटत असतं. त्यासाठी मी आज तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. Ninety nine percent hard work आणि वन पर्सेंट नशीब, लक जे म्हणतात ना, तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर मग मी तुम्हाला उपाय सांगणार आहे काय करायचं आहे. तर आता आपण प्रत्येक महिलेला वाटत असतं की आपल्या पतीची भरभराट व्हावी, आपल्या पती आपल्या पतीच्या धंद्यामध्ये, नोकरीमध्ये खूप सारा म्हणजे व्यव व्यवसायामध्ये आपल्या पतीला, आता आपल्या पतीची पतीचा व्यवसाय झाला, नोकरी झालं, जे काही असेल ते समजा, तर तुम्ही त्याचीच जर भरभराट होत नसेल, त्याच्याच त्याच्यामध्ये जर आपल्याला प्रॉब्लेम येत असेल तर मग त्या घराचं खरं सांगते कल्याण होत नाही. कारण की घरामध्ये नेहमी भांडणं वगैरे सुरू असतात, नेहमी लेकरा लेकरांचे शिक्षण वगैरे याच्या याच्यावरतीही परिणाम होऊन जातो. कारण की जिथे पैशाची खूप गरज असते आणि जर तुमचा धंदा, व्यवसाय, नोकरीच जर व्यवस्थित नसेल तर खरं सांगते मग तिथे थोडंफार होतंच. तर चला आपण कुठली सेवा करायची ते बघूया. मी तुम्हाला प्रत्येक महिलांनी ही सेवा नक्की करा. ही आई जर ज्यांचे लग्न नसेल झालं त्यांच्या आईने मुलासाठी केली तरीही चालतं ही सेवा. तर मी का आपल्याला काय करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे. ला तुम्ही लाल घ्या, पांढरी घ्या, जी देवपूजाला घेतो आपण ती लाल घेतली तर खूपच चांगलं, लालच घ्या. आणि ही सुपारी घेताना आपली घरातली जुनी पूजेला वापरलेली किंवा थोडीफार टिसलेली वगैरे खराब झालेली अशी सुपारी घ्यायची नाही. आपल्याला एक ते दोन रुपयाला सुपारी भेटती नवीन. सरळ आपल्याला एक सुपारी आणायची आहे आणि ती सुपारी आणल्यानंतर तिची पंचोपचारी पूजा करायची आहे. पंचोपचारी पूजा आपल्याला त्याला हळदी कुंकू, अक्षदा, धूपदीप, फूल वगैरे, अगरबत्ती निवाही अगरबत्ती, दिवा वगैरे सगळं सगळी पंचोपचारी पूजा करायची आहे त्या सुपारीची आपल्याला. असं करायचं आहे. जिथे असं म्हणतात ना, जिथे जिथे विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीचा अखंड सहवास असतो. माता लक्ष्मी तिथे अखंड आपोआप चालत येते असं म्हणतात. माता लक्ष्मीला विष्णूंची सेवा खूप जास्त प्रिय आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की आपल्याला ह्या सुपारीवरती काय करायचं आहे. तर या सुपारीवरती आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. तर तो मंत्र कुठला आहे हे मी तुम्हाला सांगते. त्या सुपारीची पंचोपचारी पूजा करायची आहे. तुम्ही ही पूजा गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी किंवा पौर्णिमेला पण केली तर खूपच चांगलं आहे. तर तुम्ही ही पूजा त्या सुपारी एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याच्यावरती अक्षता टाकायचा आहे आणि नंतर आपल्याला त्या सुपारीची पंचोपचारी पूजा करायची आहे.
तर त्याला हळदी कुंकू, आपला फूल वगैरे, दिवा वगैरे लावायचा आहे, साखर वगैरे ठेवायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, त्या सुपारीवरती आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र कुठला आहे? तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा भगवान श्री हा भगवान श्री विष्णूचा मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला एकवीस वेळेस म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला सुपारीवर एकवीस वेळेस म्हणायचा आहे. आणि त्या सुपा त्या सुपारीची आपल्याला नंतर ती सुपारी तो अक्षदा घेऊन आपल्याला एक पांढऱ्या कलरचा छोटा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तो कपडा त्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे. आता ही सुपारी त्या कपड्यामध्ये बांधल्यानंतर काय करायचं आहे, जो आपला मुख्य दरवाजा असतो ना, मुख्य दरवाजामध्ये दरवाजाच्या आतल्या साईडने आपल्याला ही सुपारी बांधायची आहे. तुम्ही कुठल्याही साईडने कुठल्याही साईडने बांधा, फक्त आतल्या साईडने बांधा. म्हणजे आतल्या साईडने कुठल्या तुम्ही डावीकडून उजवीकडून कुठूनही बांधू शकता, फक्त आतल्या साईडने बांधायची आहे. अशी आपल्याला ही भगवान श्री भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तुम्ही पौर्णिमेला केली तर खूपच चांगलं. नंतर तुम्ही प्रत्येक महिन्याला काय करायचं आहे, प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येक पौर्णिमेला अशीच परत ही सेवा करायची आहे. त्या सु ती सु सुपारी तीच घ्यायची आहे आणि त्या सुपारीवरतीच तुम्हाला परत एकवीस वेळेस ओम श्री भगवते ओम श्री परत तोच मंत्र म्हणायचा आहे. ओम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला परत म्हणायचा आहे. एकवीस वेळेस परत तसंच करायचं आहे. त्या कप त्याच कपड्यामध्ये तुम्हाला ते बांधून ती सुपारी बांधून आपल्या दरवाजाच्या आतल्या साईडने ठेवायची आहे. ही सेवा तुम्ही आपल्या नोकरीमध्ये यश मिळो नोकरीमध्ये यश मिळो नोक प्रमोशन वगैरे याच्यासाठी तुम्ही करू शकता. धंद्यामध्ये तुमची प्रगती व्हावी याच्यासाठीही करू शकता. आई मुलासाठीही सेवा करू शकते. कोणीही प्रत्येक महिलाला सांगेल की नक्की तुम्ही ही सेवा करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब माझ्या सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.